नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये झालेल्या निर्णयामध्ये दोन्ही सभागृहामध्ये येथे शेतकऱ्यांना कर्जमाफीची मंजुरी येथे देण्याबाबत येथे प्रस्ताव निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत दररोज शेतकऱ्याच्या नवीन नवीन माहिती दररोज आपल्यापर्यंत मिळत राहतील. तर चला मित्रांनो, नेमकी काय बातमी आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, यामध्ये कर्जमाफीबद्दल नवीन येथे माहिती समोर आली आहे. शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक आशेची किरण आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी कधीच संकटात सापडू नये यासाठी सरकारने केलेली हे पावले स्वागतार्ह आहेत. अशा योजनेमुळे शेतकरी सक्षम होऊ शकेल आणि आर्थिक स्थिती सुधारू शकेल असा विश्वास वाटतो. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, योजनेच्या अटी फक्त ज्या शेतकऱ्याकडे कर्जाची परतफेड करण्याची क्षमता नाही अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. 2. शासनाद्वारे प्रसिद्ध केलेल्या यादीतील शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल. 3. त्यामुळे आधी शेतकरी कर्जमाफीसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, कार्यवाही राज्य सरकारने जिल्हानिहाय प्रत्येक शेतकऱ्यांची कर्जाची माहिती गोळा करून त्यानुसार यादी तयार केली जाणार आहे. या यादीतील शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेऊ शकतील. यादीत नसलेल्या तक्रार निवारण समितीकडे अर्ज करावा लागेल. शेवटी 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, येत्या काही दिवसात या कर्जमाफीची येथे अंमलबजावणी सुरू होणार आहे. मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.